नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चंदूर तालुका चिकोडी येथील ज्येष्ठ शेतकरी बाबूराव अण्णाप्पा खिचडे वय 94 यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खिचडे कुटुंबात पत्नी, दोन मुली, मुले, मुली, सुना, भाऊ, जावई तसेच नातवंडे असा मोठा परिवार आहे. सामाजिक युवा कार्यकर्ते मनोज खिचडे आणि मांजरी येथील जीवन हॉस्पिटलचे डॉक्टर रमेश खिचडे यांचे ते वडील होत. अंत्यसंस्कार चंदूर येथे पार पडले असून सामाजिक व कृषी क्षेत्रातील त्यांचे योगदान कायम स्मरणात राहील अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. SB न्यूजसाठी येडूरहून विष्णू शिंगाडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.